व्हॅलेंटाईन डे. आज अनेक जण गुलाबाचं फूल देऊन आपलं प्रेम व्यक्त करणार असतील. हजारो वर्षांपासून प्रेमाचं प्रतीक म्हणून गुलाबाच्या फुलाकडे पाहण्यात येतं. कारण काहीही असो, लाल गुलाब पाहिल्यावर कोणाच्याही मनात प्रेम, आपुलकी आणि रोमांसचे विचार ही येतातच. आई बाबा, आजी आजोबा आणि पिढ्यानपिढ्या या गुलाबाचं महत्त्व प्रेमाचं प्रतीक आणि इतर गोष्टींकरता असल्याचं आपण ऐकतच आलोय. पण या प्रेमाच्या दुनियेत गुलाबाला अढळ स्थान कुठून आलं? नक्की काय आहे गुलाब आणि प्रेमाचं नातं? गुलाबाचं फूल रंग, सुगंध आणि सुंदरतेने असं परिपूर्ण आहे. गुलाबाचं फूल उगवण्यासाठी तितकीच मेहनत सुद्धा आहे. मग तुमच्या जवळच्या प्रेम करणाऱ्या व्यक्तीला सहज साधी सोपी गोष्ट तुम्ही द्याल का? म्हणूनच गुलाब हे इतर फुलांच्या तुलनेत खूप अनमोल आहे. ग्रीक पौराणिक कथांमध्ये गुलाबाच्या फुलाबद्दल एक कथा सांगण्यात येते. ग्रीक देवी एफ्रोडाईटला प्रेम, लैंगिकता आणि सौंदर्य यांचं प्रतीक म्हटलं गेलंय. असं म्हटलं जातं की एफ्रोडाईटचं सौंदर्य इतकं सुंदर, मनमोहक आणि जादुई होतं की ते जिथे जाई तिथे गुलाब उगवायचे. म्हणूनच लाल गुलाब हे प्रेम आणि शुभेच्छांचं प्रतीक मानलं जातं. तर एक कथा अशी आहे जी ग्रीक देव ॲडोनिसशी संबंधित आहे. शिकार करताना एकदा रानडुकराने ॲडोनिस यांचा बळी घेतल्याचं सांगितलं जातं. जिथे ॲडोनिस यांचा मृत्यू झाला तिथे पांढरे गुलाब होते. ते पांढरे गुलाब ॲडोनिस यांच्या रक्ताने लाल झाले. तेव्हापासून लाल गुलाब त्याग आणि उत्कटतेचं प्रतीक बनलं. पण गुलाब हे केवळ प्रेमासाठीच नाही तर आरोग्यासाठीही फायदेशीर आहे. एका संशोधनानुसार गुलाब पाहिल्यावर मानवी मेंदूच्या त्या भागावर परिणाम होतो जेथून मनाला शांतता मिळते. गुलाबाचा सुगंध केवळ तणावच कमी करत नाही तर चांगली झोपही देतो. गुलकंद आणि गुलाबाच्या पानांपासून बनवलेल्या गुलाब पाण्यात पुरेशा प्रमाणात बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध करणारा पदार्थ आढळतात, ज्याने स्ट्रेस कमी होतोच, शिवाय प्रेम हार्मोन्सही वाढतात. गुलाबाची लागवड योग्य प्रकारे केली तर ते अन्नासाठी देखील वापरले जाऊ शकते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि तुमचं प्रेमाबद्दलचं मत काय हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर माय महानगर Manini जरूर सबस्क्राईब करा.